आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. ट्रक खाली झोपलेल्या चालकाच्या अंगावरून गेली ट्रक, चालकाचा जागीच मृत्यू. लोणी काळभोर येथील रामा कृषी रसायन कंपनी येथे ट्रक खाली झोपलेल्या 32 वर्षीय चालकाचा ट्रकचे चाक डोक्यावरून गेल्याने जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सोमवार दिनांक 17 रोजी सायंकाळी 4:45 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. भैरवनाथ गोवर्धन काकडे, वय वर्ष 32, राहणार बोरीभडक चंदनवाडी, तालुका दौंड, मूळ राहणार चांदणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव असे मृत झालेल्या चालकाचे नाव आहे. तर अजय हम, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, असे गाडी अंगावून घालणाऱ्या चालकाचे नाव आहे. घटना घडली यावेळी सदरचा चालक हम हा तो ट्रक चालवत असलेला ट्रक सोडून पळून गेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार भैरवनाथ काकडे हे ट्रकवर चालक म्हणून काम करतात. सोमवारी सकाळी ट्रकमध्ये मका घेऊन लोणी काळभोर येथील रामा कृषी कंपनीत खाली करण्यासाठी आले होते. त्यांच्यासमोर अनेक गाड्यांचे नंबर असल्याने त्यांनी गाडी पार्किंगला लावली व शेजारी असलेल्या ट्रकच्या पुढील चाकाजवळ झोपी गेले. अजय हम हा त्याचा नंबर आल्याने गाडी काढण्यासाठी ड्रायव्हर बाजूने आला व त्याने गाडी सुरू केली. त्यावेळी त्याला गाडीखाली भैरवनाथ काकडे हा झोपला असल्याची माहिती नव्हती. यावेळी त्यांनी गाडी चालू केली व पाठीमागे घेतली असता पुढील क्लीनर बाजूचा टायर हा काकडे यांच्या डोक्यावरून गेला. दरम्यान या घटनेत काकडे यांच्या डोक्याचा चेंदामेंदा होऊन जागीच ठार झाले. सदरची घटना घडताच चालक हम हा तो ठिकाणाहून पळून गेला. सदरची माहिती लोणी काळभोर पोलिसांना दिली. त्यानुसार सदर ठिकाणी पोलीस कर्मचारी निखिल मेमाने, महेंद्र आगळे यांनी भेट दिली असून पुढील कारवाई सुरू आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.